आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आज सर्वसामान्य नागरिकांच्या मनात काय आहे याचा आढावा घेतला आहे नाशिक प्रहार न्यूजने सर्वसामान्य नागरिकांच्या मनात काय आहे ते बघूया सविस्तर नगरसेवक असा जे समस्या असेल किंवा काही छोट्या मोठ्या ड्रेनेज लाईन असेल किंवा काही लाईटीचे समस्या असेल किंवा इथे मार्केट नाही अशा समस्येवर विचार केला पाहिजे हल्ली एक चार पाच वर्षामध्ये इथे काहीच सुविधा झालेली नाही आहे असं नगरसेवक हो इथे आम्हाला पाहिजे तरी साधारणतः तुमच्या जनतेच्या मनात कोण नगरसेवक हो? आहे आता भरपूर जण उभे इलेक्शनमध्ये साधारणत तर येतात छोटे मोठे काही आता साधारण इथे मागे पाईपलाईन फुटली होती, होती आता तिथे दोन तीन जणं आले होते पण आता नेमकं कसं आहे समजत नाही काम करणार कोण असं समजत नाही असे आता ज्यावेळेस मागे सचिनवर होते त्यावेळेस त्यांनी बरेचसे कामं वगैरे हो केले रोडचं आपलं पूर्ण गल्लीमध्ये रोड केले काही इकडे डांबर रस्ते वगैरे केले पण आत्ताची जर परिस्थिती बघितली तर डांबर रस्त्याला एवढे मोठे मोठे खड्डे लिंक रोडला वगैरे इकडे सगळी एवढे ट्रॉफिक त्या खड्ड्यांमुळे होते किंवा ते भंगार मार्केट आहे तिथून तो वजन काटा येतो तिथून त्या मोठ्या मोठ्या गाड्या कंटेनर येतात सकाळी एम आय डी सीच्या लोकांना खूप तकलीफ होती खूप ट्रॉफिक जाम होती आणि त्या खड्ड्यामुळे ना आता जवळजवळ दोन तीन ॲक्सिडेंट पण झालेले त्याच्यामध्ये एक का दोन जण मृत्यू पण झालेले शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये आपले चार नगरसेवक होते तेव्हा विकास कामं झाले नाही का आपल्या प्रभागात त्यावेळेस विकास काम हा झालेलं आहे त्यावेळेस थोडेसे आपल्या याच्याप्रमाणे लिंगा परिसर झाले त्याच्यानंतर काही नगरसेवक नसल्यामुळं कसं आहे आम्ही कोणाकडे जायचं आहे हाच प्रश्न होता त्यामुळे आता जर कोणी नगरसेवक जर आले तर लक्ष द्यावा सांगा आमची समस्या आहे रस्ते व्यवस्थित झाले डेनिस लाईन पाण्याचा समस्या आहे आमच्या सगळ्या म्हणजे आणि कसं आहे वाहनं वगैरे व्यवस्थित चालू आता पहिले नव्हती पण आता व्यवस्थित चालू आहे आम्हाला सुधारणा म्हणजे कशी आमचे व्यवस्थितशीर रस्ते झाले पाहिजे मार्केट व्यवस्थित झालं पाहिजे सगळे एका ठिकाणी किंवा सगळं एकत्र येऊन हे झालेलं पाहिजे आम्हाला आणि रस्त्यात तर तुम्ही पाहतात जागोजागी खड्डे वगैरे ते आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही नाही बाकी सगळे व्यवस्थित नगरसेवकांनी काही काम केलं नाही का, का। करतात पण माझा तात ते तात्पुरतं झालेले ना केलं त्यांनी काम पण मग ते तात्पुरतं काम झाले नगरसेवक म्हणून कोणाला पसंत राहील तुमच्या आता जी नगरसेवक येतील पुढच्या आता त्याबद्दल कोणाला पसंत राहील आम्हाला तर असं पाहिजे नगरसेवक नगरसेवक येतील हो का त्यांनी आमचे काम पूर्ण केले पाहिजे आता हे पा कोण पार, येईल त्याच्यात आम्ही काही नाही सांगू शकतो बरोबर आहे का नाही आम्ही याचं नाव सांगितलं तो नाही आला त्याचं नाव सांगितलं तो नाही आला म्हणजे आम्ही कसं आलो पण जो येईल ना आम्हाला नगरसेवक त्यांनी आमचे काम पूर्ण केले पाहिजे माझा माणूस आहे कोण आहे पा आम्ही इथून मागे पण तेच म्हणत होतो हे करतील पण त्यांनी पण काही आम्हाला रिस्पॉन्स नाही दिला पण नगरसेवक जास्ती नगर जे रिस्पॉन्स नाही दिला म्हणजे ह्या शिवसेनेच्या अगोदर तुमच्याकडं कम्युनिस्ट नगर नगरसेवक होते त्यांनी काही कामं केले होते त्यांनी पण केले होते काम यांनी जे केले होते यांच्या पण अपेक्षा म्हणजे असं काही नाही पण एवढं लक्ष जास्ती दिलं नाही त्यांनी काम त्यांनी केले पण असं लक्ष मनापूर्वक लक्ष नाही दिलं सचिन भोरे यांच्या कार्यकाळामध्ये जनतेकडे त्यांनी छान काम केले होते काम सगळे चांगले केले होते कामाचं काही आता यंदा भागवत भागवतारोटे असतील नृत्य नेंगोली असतील हर्षदा गायकर असतील मधुकर शेठ जाधव असतील त्यांची सुनबाई आहे नैना जाधव हे सुद्धा उभे हो इलेक्शनला आणि राष्ट्र आपलं कम्युनिस्ट पक्षाचे सुद्धा परत सचिन भोर असतील त्यांचं पूर्ण पॅनल उभा आहे एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही विकासाबाबत कोणाकडे जाल कोणाला मतदान करशाल मतदान तर ज्यावेळेस पब्लिकला त्यावेळेस मतदान करेल आता तुम्हाला सांगू आम्ही यांना मतदान करू त्यांना म्हणजे ते आम्ही डोळ्यासमोर येणार बरोबर बरोबर आहे ते आम्हाला यायचं आम्हाला ज्याला करायचे कारण आमचं जे काम करतील विकास हो आणि पाण्याचे प्रश्न रस्त्याचे प्रश्न लवकरात लवकर कामं झाले पाहिजे नाही तर सर्व आश्वासन देतात कामं होत आहे होत आहे चालू आहे पण आतापर्यंत खूप दुर्दशा झालेली विद्यमान नगरसेवक होते त्यांच्या कार्यकाळामध्ये काय विकास कामं आपल्या आपल्याला खूप आता रस्त्यावर तर सगळ्यांनाच माहिती काय काय कामं झाले त्यांच्या मागे सुद्धा नगरसेवक होते तुमच्याकडे कम्युनिस्ट पक्षाचा पॅनल होता त्या टायमाला त्यांनी विकास कामं केली होती हो काम झाले होते सचिन भोर यांच्या कार्यकाळामध्ये प्रभागामध्ये कामं झाले होते कामं झालेले एक त्याच्या निवडणुकीमध्ये म्हणजे सर्वसामान्य नागरिक कोणाच्या पाठवी आता जनता सर्वजणं ओळखतात आता विषय तर सांगायची गरज नाही त्यामुळे काम करणे लोक कर सर्वांच्या मनामध्ये आहे हे वेळेवर ते कळून येणार आहे सांगणार काही समस्या आपल्या प्रभागात समस्यांचं जाळ तर मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आहे जसे विद्यमान नगरसेवक सचिन भाऊ भोर हे जेव्हा नगरसेवक होते त्यावेळेस बाकीचे काम झालेली म्हणजे प्रभाग सव्वीस मध्ये बरंच म्हणायला गेलं तर फक्त पथदीपांचे जे पिवळे लाईट ते पांढरे लाईट झालेले याच्या पलीकडे मला नाही वाटत बाकीचा विकास झालेला असेल सचिन बोरेंच्या प्रत्येक सचिन बोरेंच्या काळामध्ये प्रत्येक ओपन स्पेसला जाळी कंपाऊंड असेल किंवा पेवर ब्लॉकचे काम असतील पाण्याची समस्या इथे खूप मोठी होती आणि ती आज पण पाण्याची समस्या इथे खूप मोठी आहे त्या प्रमाणामध्ये काय होतं माहितीये का पाण्याला मुबलक प्रमाणात पाणी नसल्यामुळे सचिन भाऊ यांनी प्रत्येक ठिकाणी हापशे केलेले होते त्या हापशांचा उपयोग ना बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रमाणे या अल्प उत्पन्न गटामधल्या महाडातल्या लोकांना झालेलं आहे आणि महाडातल्या लोकांना आहे ना कोणी वाली राहिलेला नाही तर महाडातल्या लोकांना वाली जर कोणाला पाहायचं असेल तर सचिन भाऊ यांना शंभर टक्के लोकांनी चांगला उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघून किंवा त्यांच्या पॅनलकडे निवडून त्यांना देणं गरजेचं आहे आपलं काय नव्हतं मी भूषण दिवान काय करतात मी एक बिल्डर आहे एक व्यावसायिक व्यापारी आहे त्या हिशोबाने मी सांगतो आणि राहिला राहायला मी महाडामध्येच आहे महाडावर बऱ्याच लोकांचा गैर प्रकार होतो तर महाडातले लोक हे विकले जातात पैसे देऊ ये अशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय होतो तर म्हाडाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि महाडातले लोक असे नाहीये हे पण जनतेने त्यांना यावेळेस नगरसेवकच्या रूपाने शंभर टक्के त्यांना दाखवून देऊ अहो आपल्या आपल्या प्रभागामध्ये जवळजवळ चार ते सहा महिन्यापासून पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे की पाणी येत नाही हां पहिली गोष्ट ती दोन चार निवेदन देऊन मी तरी नगरसेवक म्हणा कोणी म्हणा त्यांनी लक्ष दिलेलं नाही हां ते एक गोष्ट झाली आणि वारंवार गड्डे असतात ते असतात कोणी लक्ष देत नाही फक्त हाला बस, हा म्हणता काला का म्हणता बस असं आहे दुसरं काय सांगणार आहे अजून बरंच सांगण्यासारखं आहे पण त्याला थोडंसं अडथळा आहे त्याच्यामुळे स्पष्ट बोलू शकत नाही सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी साठी नेमकं कोण धावून येते तुमच्याकडे प्रभागामध्ये आता असं आणल्यावर कोणी आला आज म्हणता ना नाही म्हण म्हणत नाही घेता ना नाही ना आपल्याला ठीक आहे सेवक म्हणून कोणाला पाहता आता नगरसेवक नवीन नगरसेवक कोण असा कसा असावं नवीन नगरसेवक कोणी काय असे ना काम करणारा असावा आपल्याला हे एक गोष्ट आणि पहिली गोष्ट एक लोकांच्या ज्या ज्या आपण मनोगत सांगणारा समस्या ऐकून घेणारा पाहिजे हा म्हणजे आता ऐकून घेत नाही का तुमच्या समस्याकडून ऐकून म्हणजे हा म्हणताना फक्त नाही म्हणत नाही पण कामं होत नाही ना अगोदर जो मागचे जे नगरसेवक होते कम्युनिस्ट पक्षाचे त्यांनी कामं केले होते का त्यांनी कामं केलेले होते पण ते असं खरं पण ना चालत नाही ना लफडा आहे तो मे तुम्ही विद्यमान नगरसेवकांनी जास्त कामं केली का सचिन यांच्या कार्यकाळात झालेले काम विकास काम चांगले सचिन भाऊ दादांनी जे पहिले कामं केले आज दिनपर्यंत कोणीच नाही हा रस्ते म्हणा काही म्हणा थोडे आडी अडचणी म्हणा सचिन भाऊ बाई आणि माणसाचं बांधण दालता नातेक निवडत नव्हते तरी त्यांच्या ऑफिसवर येऊन त्यांनी निवडून दिलं होतं ते हा त्यांच्या घरच्या समस्या त्यांच्याच काळात झालेले रस्ते आजही तसे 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 काही विद्यमान नगर सौकांवरती म्हणजे विकास कामं केल्याने सर्वसामान्य माणसांची नाराजगी का नाराजी तर प्रत्येकाची होती या गोष्टीवर पण काय स्पष्ट बोलणार नाही ना कोणीच हा हा, हा।, हा। ताई सचिन भोर यांच्या कार्यकाळाच्या कामामध्ये तुम्ही पसंती मग तुमची खुश आहे का त्यांनी कामं केलेल्या त्या कार्यकाळात आता सुद्धा यंदा ते निवडणुकीला उभे तर तुम्ही त्यांच्या काही पाठीशी ते काम सांगितलं असे त्यांनी लगेच केलेलं असेल आम्हाला पाण्याची खूप टंचाई होती ते ते होते तेव्हा पण त्यांनी प्रत्येक घरात जाऊन जाऊन पाण्याचं समस्या सोडून काही काय के ना त्यांच्या मत त्यांच्या आता तुम्ही कोणाच्या पाठीमाग राहाल थोडक्यात जनता म्हणून आहे आत्ताचा आत्ताचे जे विद्यमान नगरसेवक होते ते काम करायचं तर आम्हाला आम्ही त्यांच्या रिफॅन्स पाठवून सर्व सुविधा ना, <laughs> समस्या कसल्या आपल्या प्रभागामध्ये गेल्या सहा महिन्यापासून पाण्याचा प्रश्न इथं मोठा गंभीर आहे मोटरशिवाय पाणी येत नाही लाईट जातील त्याच्यामध्ये आणि रस्ते इतके खड्डे बस प्रमाण सांगताच येणार नाही सा। तुम्ही ह्या समस्या आ, अधिकारी असतील आता नगरसेवक असतील माझी त्यांच्याकडे तुम्ही मांडल्या होत्या आमच्या माणसांनी मांडल्या पण काय ते काहीच नाही त्यांनी केलं मनावर कोणीच घेत नाही तुमच्या थोडक्यात प्रभागातला नगरसेवक कसा असावा काय वाटत तुम्हाला वेळेवर धावून येणारा पाहिजे आणि काम करणारा पाहिजे कोणी असो पाच वर्ष त्यांनी एक वर्ष तरी निदान चांगलं काम करावं आता तुमच्याकडे काय केलं काहीच नाही केलं मुलांना मला विचारता आपला नगरसेवक कोणत्या सांगताय आपला नगरसेवक कोण होता मागे कम्युनिस्ट पक्षाचे सुद्धा नगरसेवक उभे आता जे मागे एकदा उभे होते त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काम केले होते काका क्रमांक सव्वीस मध्ये कोण नगरसेवक पाहिजे तुम्हाला सचिन बोर पाहिजेच काम केलं मागच्या वेळी तर तुम्ही राहिला कुठे ह्याच सभा प्रभाग सभा म्हणजे ह्याच प्रभागातले आपण नागरिक आहात काय विकास बाकी आपल्या प्रभागामध्ये बाथरूम ची सोय नाही बाला टॉपला बाथरूम ची सोय नाही खालच्या टॉपला मध्ये बाथरूम ची नाही ना जादू संघ बाथरूम आहे ना संडास बाथरूम सोय काहीच नाही लोक फार इकडे इकडे सचिन भोर यांच्या ऑपोजिट मध्ये भागवत आरोटे विद्यमान नगर सुखसुद्ध होते त्यांनी कामं नाही केले का चांगले केले सचिन भोरने बी पहिले चांगले काम केलेले कसे गुंडगर्दी ते बी त्यांना ते सांगा बा त्यांना बी असे तुकारी म्हणा जास्त इथं भीत